तैलचित्र, मराठा साम्राज्याचं प्रतीक असणारी धोप तलवार, जी तलवार इथल्या मराठा साम्राज्याचं प्रतीक आहे. तलवारीच्या बळावर भाकरी भाजतात मराठे असं तुम्ही आम्ही म्हणायचो. ही तीच तलवार, ती तलवार, तैलचित्र, मान सन्मान पत्र चिन्ह आणि बुके देऊन या ठिकाणी आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहूजी महाराज यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. खर तर मी आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांना नम्रतापूर्वक सांगू इच्छितो की महाराज, गेली 27 वर्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड हे या मातीतल्या तरुणांना
छत्रपती शिवाजी महाराज की.
इतिहास, आरक्षण आणि त्यामधून अर्थकारण सांगत असतात. आणि ते सांगत असताना प्रवीणदादा आम्हाला कायम सांगतात की आपल्याला लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना आपल्याला बघता आलं नाही, पण आज आपण श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना त्यांच्यामध्ये बघतोय आणि तोच विचार आम्ही का आपला पुढे न्यायचं काम करतोय. यानंतर मी सन्मानपूर्वक विनंती करतोय श्रीमंत छत्रपती शाहूजी महाराजांना, छत्रपती शाहू महाराजांना, महाराज आपण आपले विचार या ठिकाणी व्यक्त करावे. आदरणीय छत्रपती शाहू महाराज.
आज येथे संभाजी ब्रिगेड राज्यस्तरीय अधिवेशनासाठी संबंध महाराष्ट्रातून आणि इतर ठिकाणी येऊन आलेले सर्व मंडळी आणि या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेले आपले भारताचे ज्येष्ठ नेते श्री शरदरावजी पवार आणि आमचे मित्र जे आज या कार्यक्रमाचे निमंत्रक आहेत ते प्रवीणदादा गायकवाड.
आणि उपस्थित असलेले श्री ज्ञानेश महाराव, श्री राजेंद्र पवार, श्री विलास शिंदे, श्री सतीश मगर, इतर सर्व मंडळी आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज खऱ्या अर्थाने एक महत्त्वाचा दिवस आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, कारण आपले प्रवीणदादा गायकवाड आणि त्यांचं संभाजी ब्रिगेडचं अधिवेशन हे आज इथं नवी मुंबईमध्ये होत आहे आणि त्यामध्ये जे काय आता बघायला मिळालं, ऐकायला मिळालं, त्यांचा सत्कार आपण केला ते खरोखर योग्यच आहे असं म्हणायला म्हटलं तर चुकीचं होणार नाही. शेतकऱ्याचा सत्कार आपण केला, शेतकऱ्याला नवीन दिशा आपण दिली, शेतकऱ्याला आपण फक्त जमिनीवरच ठेवलं नाही पण त्याला पंख दिले आणि तो खऱ्या अर्थाने उडूसुद्धा लागला. आणि अनेकांची इच्छा असेल की त्यांनी जमिनीवरच राहावं आणि पुढं सरकू नये, असं होऊ शकत नाही. आपला शेतकरी हा जो कष्टकरी आहे तो खऱ्या अर्थाने त्याला भरारी मिळालीच पाहिजे. मग त्या जमिनीच्या किमतीतनं असो किंवा शिक्षणाच्या क्षेत्रातनं असो किंवा इतर ॲग्रो इंडस्ट्रीजच्या क्षेत्रातून त्याला भरारी असो मिळत असो, त्यांनी भरारी घेणे हे महत्त्वाचं आहे. जिथल्या तिथं राहून आपण चालणार नाही. आणि 19व्या शतकामध्ये आपण पाहतोय की समाजाची पुनर्रचना करण्याची आवश्यकता वाढली आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यांच्या पुढे महात्मा फुले आले, शेवटी शतकाच्या शेवटी शेवटी छत्रपती शाहू महाराज आले आणि शतकाच्या 1925च्या नंतर आपले बाबासाहेब आंबेडकर आले. या तिघांनी, शाहू फुले आंबेडकरांनी तिघांनी मिळून आपल्याला नवीन दिशा दिली आणि ती नवीन दिशा आज तागायत आपण लक्षात ठेवून आपण पुढे जातोय आणि त्याच्यावरच आपण त्याच्या तो बेस धरूनच आपण पुढे जातोय, ही समाधानाची गोष्ट आहे. आज एक मोठा संघर्ष चाललाय सगळीकडे, देशभर चाललाय, महाराष्ट्रातही चाललाय.
आणि ह्या संघर्षातून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये हा संघर्ष जेव्हा आणि वाढेल, त्या संघर्षातून आपण विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण हा जो संघर्ष आहे तो समाजासाठी आहे, समाजाच्या उन्नतीसाठी आहे, प्रगतीसाठी आहे. आणि म्हणूनच आपण आपल्याबरोबर आपला सर्व समाज त्यामध्ये जात पात धर्म जर थोडासा बाजूला ठेवून आपण पुढे जातोय आणि ते चांगलंच आहे. आणि सगळ्यांना घेऊन आपण बरोबर जेव्हा जातोय तेव्हाच आपली प्रगती होऊ शकते आणि त्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, प्रगती घडवल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आणि म्हणूनच आज आपण सर्व इथं एकत्र आला आहात. आपले प्रवीणदादा गायकवाड, ज्यांना मी बरेच वर्षापासून ओळखतोय, मला वाटतं 25, 30, 35 वर्षापासून तरी असणार, आणि त्यांच्या गावीसुद्धा गेलेलो आहे आणि तिथून बघितलं की शेतकऱ्यांची प्रगती कशी होऊ शकते. अर्थात जमिनीला किमती आल्यावर आपल्याकडे पैसे येतात आणि पैशाचा वापर मात्र कसा केला पाहिजे ते मगरसारख्या मंडळींनी आपल्याला शिकवलं आहे की ते योग्य तऱ्हेने आपण इन्व्हेस्ट केलं, त्याला फायनान्सला सुद्धा योग्य दिशा दिली तर त्याचा उपयोग आपल्याला होऊ शकतो. नाहीतर आपण बहुतेक आपली मंडळी काय करतात की जमिनीतनं पैसा आला की ते एक तर राजकारणात नाहीतर इतर कुठल्या तरी क्षेत्रामध्ये उडवून टाकतात. तर तसं न करता अर्थात राजकारण त्यांनी करावं, त्यात काही प्रश्न नाही आहे, पण त्याचबरोबर त्याची दुसरं जे कार्य आहे शेती सोडून, कारण शेतीची जमीन कमी होत चालली आपली आणि शेती काही वाढू शकत नाही आता, तर आपण त्याला योग्य दिशा देणे हे अत्यंत गरजेचे आहे. आणि तेच आपल्याला मला वाटतं प्रवीण सिंग गायकवाडांनी, प्रवीणदादा गायकवाडांनी.